स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज आपण पाहणार आहोत शारदीय नवरात्र आणि त्यामधील एक अतिशय खास दिवस महाअष्टमी म्हणजेच दुर्गा अष्टमी. तर या वर्षी ती येते तीस सप्टेंबरला मंगळवारी. नवरात्रीच्या या अष्टमी तिथीला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे, कारण याच दिवशी दुर्गा मातेने चामुंडा राक्षसाचा संहार केल्याचं पुराणामध्ये सांगितलं जातं. त्यामुळे या दिवशी देवीची पूजा विशेष भक्तिभावाने केली जाते. या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची उपासना केली जाते. भक्तजन कन्यापूजन करतात, म्हणजेच आठ ते नऊ लहान मुलींना जेवायला बोलावून त्यांचं पूजन केलं जातं. त्यांना हळदी कुंकू लावून प्रेमाने पक्वान्न वाढून एक छोटंसं गिफ्ट देऊन त्यांच्या हातून आशीर्वाद घेतला जातो. महाअष्टमीला देवीच्या शस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे याला वीर अष्टमी देखील म्हटलं जातं. याच दिवशी निर्जला उपवास करणं, देवीला अर्पण करायला खास नैवेद्य तयार करणं हे सगळं घरात सुख समृद्धी आणि दीर्घायुष्याच्या दृष्टीने शुभ मानलं जातं. आता या विशेष दिवशी आपण आपल्या कुलदेवीला तांबूल अर्पण करायचा असतो. तुम्ही घरामध्ये घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरीही तुमच्याकडे जर कुलदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथे हा नैवेद्य अर्पण करा. आणि जर टाक नसेल तर एक सुपारी घ्या, त्यावरती कुंकू लावून कुलदेवीचं प्रतीक म्हणून तिची पूजा करा. तांबूल म्हणजे काय, तर हा एक पूजेसाठी तयार केलेला विडा असतो, ज्यामध्ये विड्याचा पान, चुना, काच, सुपारी, वेलदोडा, बडीशेप वगैरे घालून ते तयार केलं जातं. फक्त लक्षात ठेवा, यामध्ये तंबाखू अजिबात घालायची नाही. तुम्ही पान शॉपमध्ये सांगू शकता की तांबूल आपण देवीच्या पूजेसाठी घेतोय, म्हणजे तेही काळजीपूर्वक बनवतील. तर हा तांबूल तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य तेव्हा तो तुम्हाला देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. थोड्या वेळाने तो उचलून घ्या आणि फक्त घरातील व्यक्तीनेच प्रसाद म्हणून तुम्हाला खायचा आहे. तो फेकून देऊ नका आणि कोणालाही बाहेरच्या व्यक्तीला देऊ नका, कारण तो खास तुमच्या कुलदेवीसाठी नैवेद्य म्हणून अर्पण केलेला असतो. आणि शेवटी एवढंच म्हणेन की या नवरात्रीमध्ये खास करून महाअष्टमीच्या दिवशी आपली कुलदेवी प्रसन्न व्हावी, आपल्यावर तिचा आशीर्वाद सदैव राहावा यासाठी श्रद्धा आणि भक्तीने पूजा करा. तुमच्या घरात सुख, समाधान, वंशवृद्धी आणि समृद्धी नक्कीच येईल. तर या पवित्र दिवशी आपल्या देवीला जेवढं शक्य होईल तेवढ्या भक्तिभावाने प्रसन्न करण्याचा प्रयत्न करायचा असतो. आणि त्यात एक अतिशय खास नैवेद्य म्हणजे मखाणाची खीर. देवीला ही खीर फारच प्रिय मानली जाते, त्यामुळे तुम्ही घरी प्रेमाने आणि पवित्र मनाने मखाणाची खीर तयार करून देवीला अर्पण करा आणि त्यानंतर ती खीर सर्वांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करा. पण लक्षात ठेवा, ही खीर किंवा देवीला अर्पण केलेला तांबूल घरातील व्यक्तींनाच खायला द्यावा, बाहेरच्या कोणालाही हा प्रसाद म्हणून देऊ नका, कारण हे तुम्ही तुमच्या कुलदेवीला भक्तिपूर्वक अर्पण केलेलं असतं. त्याचप्रमाणे या दिवशी एक खास धार्मिक परंपरा आहे, ती म्हणजे कुलदेवीची ओटी भरायची, जी महाअष्टमी किंवा नवमी या दिवशी केली जाते. जर तुम्ही अजूनही तुमच्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर या दिवशी ती नक्की भरा.
तर ही ओटी भरायची प्रक्रिया अगदी घरच्या घरी सुद्धा करता येते. तर यावरचा एक डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती व्हिजिट करून नक्कीच पाहू शकता. आता शेवटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही नवरात्रीमध्ये उपवास करत असाल तर हे लक्षात ठेवा की महाअष्टमी म्हणजे तीस सप्टेंबरला मंगळवारच्या दिवशी उपवास तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतरचा दिवस म्हणजेच नवमीला म्हणजे एक ऑक्टोबरला तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. यामागे ही धार्मिक श्रद्धा आहे, परंपरा आहे जी अनेक वर्षापासून पाळली जात आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.